मित्रांनो नमस्कार. दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस दप्तरमुक्त शनिवार या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कोरेगाव रांगी येथे विद्यार्थ्यांसाठी एक संस्मरणीय आणि शैक्षणिक उपक्रम राबवण्यात आला, शालेय मंत्रिमंडळ निवडणूक. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी खऱ्या अर्थाने लोकशाही प्रक्रिया अनुभवली. निवडणूक ही केवळ एक प्रक्रिया नसून ती नेतृत्व, जबाबदारी आणि सहभागाचे मूर्त रूप आहे, हे विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष अनुभवले. शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक घेण्यापूर्वी आधी विद्यार्थ्यांना लोकशाही व निवडणुकीचे विद्यार्थ्यांसाठी महत्त्व याविषयी सखोल अशी माहिती देण्यात आली. त्यामध्ये लोकशाही म्हणजे सर्वांना समान हक्क, निवडणूक म्हणजे प्रतिनिधी निवडण्याची प्रक्रिया, मतं देणे म्हणजे जबाबदारीची पावती, गुप्त मतदान हे व्यक्तिस्वातंत्र्याचे प्रतीक आणि निवडणुकीत नेतृत्व, शिस्त, सहकार्य आणि निर्णयक्षमता वाढते, अशा प्रकारची विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. यानंतर उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि बरेच विद्यार्थ्यांनी उमेदवारी अर्ज यावेळी भरले. यानंतर शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीमध्ये कोणत्या पदासाठी कोणते उमेदवार आहेत याची माहिती देण्यात आली. त्याचबरोबर गुप्त मतदान कशा प्रकारे करायचं याविषयी सखोल अशी माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. यानंतर शालेय मंत्रिमंडळाच्या निवडणुकीला प्रत्यक्ष सुरुवात झाली. निवडणूक प्रक्रियेची सुरुवात विद्यार्थ्यांच्या बोटावर शाई लावून करण्यात आली. विद्यार्थी मतदार कक्षात जाऊन गुप्त मतदानाच्या माध्यमातून आपल्या आवडत्या उमेदवाराला मत देत होते. संपूर्ण वातावरण उत्साहाचे व आनंदाचे वातावरण होते. सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन मतदान प्रक्रिया पूर्ण केली. यावेळेस मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडण्यासाठी मतदान केंद्राध्यक्ष होते श्री नरेंद्र मशाखेत्री सर, मतदान अधिकारी श्री किशोर पिंपळकर सर, दुसरे मतदान अधिकारी श्री गुलाब मने सर, तिसरे मतदान अधिकारी श्री वैभव जांभूळकर सर होते. या शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीमुळे विद्यार्थ्यांमध्ये जबाबदारीची जाणीव, निर्णयक्षमता, नेतृत्वगुण, शिस्त व नियोजन व लोकशाही मूल्यांची रुजवण होते. शालेय मंत्रिमंडळामुळे विद्यार्थ्यांना विविध जबाबदाऱ्या दिल्याने त्यांच्यात नेतृत्व, निर्णयक्षमता, आत्मविश्वास निर्माण होते. विभाग प्रमुख, शिक्षक आणि इतर विद्यार्थ्यांशी समन्वय साधताना सुसंवाद, सौजन्य व सहकार्याचे कौशल्य विकसित होते. विद्यार्थ्यांना शाळेच्या व्यवस्थापनात सहभाग करून घेण्यासाठी त्यांना जबाबदारीची जाणीव होते व शाळेविषयी आत्मीयता वाढते. मतदान, निवडणूक, शपथ, बहुमत, गुप्त मतदान यामुळे लोकशाहीचे व्यावहारिक शिक्षण मिळते. मंत्रिमंडळाने सदस्य इतर विद्यार्थ्यांसोबत शाळेच्या स्वच्छतेची, वेळेची व शिस्तीची जबाबदारी घेतात. यामुळे सर्वांमध्ये अनुशासन वाढते.
सर्व निर्णय शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली घेतले जातात. यामुळे सामूहिक चर्चा, विचार मांडणी आणि निर्णय घेण्याची सवय लागते. सर्व मंत्री एकत्र काम करत असल्याने विद्यार्थ्यांमध्ये टीमवर्क, सहकार्य आणि समविचारांची भावना वाढते. शालेय मंत्रिमंडळ हे भविष्यातील सजग, जबाबदार व नेतृत्वक्षम नागरिक घडवण्याचे पहिले पाऊल आहे. मतदान प्रक्रिया झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांच्या नजरा होत्या त्या मतमोजणीकडे. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड उत्सुकता आणि थोडीशी धड धडधड होती. कोण जिंकेल, माझा उमेदवार पुढे आहे का, असे प्रश्न एकमेकांना विचारले जात होते. सगळीकडे निखळ लोकशाहीचा उत्साह भरून राहिला होता. मतमोजणीसाठी Shri Narendra Mashakhetri sir, Shri Kishor Pimpadkar sir, Shri Gulab Mane sir व श्री वैभव जांभूळकर सर यांनी सहकार्य केले.
मंत्री जिगर, उपमुख्यमंत्री प्रणय,
मतमोजणी सुरू असताना विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली होती.
क्रीडा मंत्री वंश, ना शिक्षण मंत्री वंश,
कधी कोणी पुढे तर कधी कोणी मागे ही चुरस पाहताना विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड उत्सुकता आणि हर्षोल्लास भावना पसरली होती.
अं, क्रीडा मंत्री आर्यन, वित्त वेदांत,
कोण विजयी होईल, माझा उमेदवार विजय जिंकेल का, अशा कुजबुजत्या स्वरात उत्कंठा व्यक्त होत होती.
परिपाठ कार्तिक, आरोग्य अंजू आणि शालेय पोषण आणि जिगर.
मतमोजणी झाल्यानंतर विजयी उमेदवारांची घोषणा करण्यात आली.
करण उसेंडी याला अठ्ठावीस मत भेटले आणि जिगर पुरामला तीस, म्हणजे जिगर पुराम मुख्यमंत्री पद म्हणून साठी निवडून आलेले आहेत.
हा या इकडे टाळ्या वाजवा.
आता उपमुख्यमंत्री पदासाठी प्रणय घोडाम आणि पूरव कोवे. पूरव कोवेला पंचवीस मतं भेटले आणि प्रणय गोडामला एकोणतीस. प्रणय गोडाम उपमुख्यमंत्री म्हणून निवडून आलेले आहेत. शिक्षण मंत्री म्हणून वंश भोंडे आणि अभय गोडाम दोघं जण उभे होते रे. अभय गोडामला दहा मतं मिळाले, वंश भोंडेला बत्तीस मतं मिळाले.
बढिया, या बहुत फरक आहे.
क्रीडा मंत्रीसाठी तीन उमेदवार होते, आर्यन इचामी, दीक्षा मुंगीकोले, पंकुळी सोनटक्के. पंकुळी सोनटक्केला अठरा मते मिळाली, दीक्षा मुंगीकोले बारा आणि आर्यन हिचामीला एकतीस.
बघतोय बघतोय. एकतीस.
वित्तमंत्री निहाल सयाम, वेदांत भोंडे. वेदांत भोंडे सोळा मते मिळाले आणि निहाल सयामला एकोणतीस. परिपाठ मंत्री पार्थ उसेंडी, कार्तिक डोंगरवार. पार्थ उसेंडीला चोवीस मतं, कार्तिक डोंगरवार बत्तीस.
बढिया.
आरोग्यमंत्री व स्वच्छता मंत्री भाग्यश्री गोडाम आणि अंजू उसेंडी. अंजू उसेंडी अठरा, भाग्यश्री गोडाम अठ्ठावीस.
आणि शालेय पोषण आहार मंत्री एकच उमेदवार होते, जिगर, ते बिनविरोध निवडून आले.
विजयी उमेदवारांची नावे जाहीर झाली तेव्हा संपूर्ण परिसरात टाळ्यांचा गजर आणि आनंदाचा जल्लोष उमटला. विजयी उमेदवारांचे पुष्पगुच्छ देऊन मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले. त्यानंतर त्यांनी शाळेच्या मंत्रिपदाची शपथ घेतली. शिस्त, जबाबदारी, पारदर्शकता आणि सेवा यांचे वचन दिले. मित्रांनो, या निवडणुकीत विद्यार्थ्यांनी केवळ नेतृत्वच नाही तर लोकशाही मूल्यांची खरी शिकवण घेतली. मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.